के अंदर जितना भी कॉस्ट टू कंप्लीट है, फॉरगेट the sale, rehab का पचास करोड़ है प्लस रेंट है, वो कंप्लीट सैंक्शन भी इन्होंने करके रखा है अमाउंट एंड प्लस।
साहेबांचा पी आर. साढ़े तीन हजार हमारी पाँच तो तब से हमारा जो भी
मुंबईला पण आता कोणते सगळे प्रतिनिधी सर्वच एस आर एचे जे प्रमुख आहेत ते नाही त्यानंतर ते पुढची जी भाडे जी आपली थकलेली आहे ती भाड्याचे चेक देतील आणि काम जे आहे ते काम सुरू करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू करतील पडलं. तर त्या दृष्टीने प्रशांत नगर इथलं श्री स्वामी समर्थ हा जो एस आर ए प्रोजेक्ट आहे तो गेल्या अनेक वर्षापासून रखडला होता. त्या संबंधामध्ये आम्ही लोकांनी पुढाकार घेऊन मधल्या काळामध्ये दोन वेळा बैठका पण घेतल्या, पण आजची ही अंतिम बैठक, कारण की शेवटी लोकांना भाडी मिळणं आवश्यक आहे, त्या इमारतीचं काम पूर्ण आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे आज प्रत्यक्ष एस आर एचे सीईओ आणि सर्व वरिष्ठ अधिकारी आणि आमच्या या एस आर ए प्रोजेक्टच्या प्रतिनिधींच्या बरोबर आम्ही एकत्रित मिटिंग घेऊन दोन निर्णय केलेले आहेत की शेवटी गावामध्ये अनेक एस आर ए प्रोजेक्ट रखडलेले आहेत, अनेक लोकांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत, परंतु या प्रोजेक्टमध्ये आता पंधरा ऑगस्ट ही शेवटची तारीख त्यांना ही पुढची भाडी देण्याच्याकरता आम्ही चार महिन्याची भाडं देण्याकरता सांगितलेली आहे. याच्यानंतर कुठली मिटिंग पण होणार नाही आणि पंधरा ऑगस्ट नंतर त्यांनी ताबडतोब काम पण चालू करायचं आहे, असे दोन निर्णय या ठिकाणी झालेले आहेत. आणि मला असं वाटतंय कारण की या बिल्डरबरोबर दुसरी फायनान्शियल कंपनी देखील त्यांच्याबरोबर ॲड झालेली आहे पार्टनर म्हणून, आणि त्या माध्यमातून त्यांनी मान्य केलेलं आहे की आम्ही हे निश्चितपणे करू. जर का हे झालं नाही तर शेवटी लोकांना तर दिलासा दिला पाहिजे, कारण की या लोकांची फार हाल अपेष्टा आहेत आणि त्याच्यामुळे ते जर नाही झालं तर दुसरा ज्याला म्हणता येईल कठोर पर्याय जो आहे तो देखील आजच्या या बैठकीमध्ये ठरलेला आहे आणि दुसरी माणसं येऊन त्या ठिकाणी काम करायला सुरुवात करतील. मग याचं नफा नुकसान जे आहे ते या बिल्डरकडे लखलाभ राहील आणि त्याच्यामुळे या माध्यमातून मला देखील आशा आहे की हा प्रोजेक्ट जो आहे तो आजच्या या बैठकीच्या निमित्ताने लवकरात लवकर ज्या दोन निर्णय झाले त्या दोन निर्णयाच्या माध्यमातून पुन्हा एकदा मार्गी लागेल असा देखील मला विश्वास वाटतो.
याबाबत सीईओ साहेबांनी काही ब- प्रतिक्रिया दिली का की जर प्रोजेक्ट पंधरा तारखेमध्ये त्यांनी सांगितलं केलं नाही?
याची मिनिट्सच लिहिली आहेत आणि सीईओ साहेबांनी पंधरा ऑगस्टच्या नंतर हे टर्मिनेट करण्याचं ठ- ठरवलेलं आहे आणि दुसऱ्या माणसाला अपॉइंट करून हे ताबडतोब काम चालू करण्याचं देखील त्यांनी त्यामध्ये त्यांना बजावलेलं आहे. आणि त्याच्यामुळे यांनी पंधरा ऑगस्टपर्यंत करण्याचं जे यांनी वचन दिलं आहे आणि लेखी त्यांनी सांगितलेलं आहे, तर त्या माध्यमातून ते सुरू होईल असं मला अ, खात्री वाटते.